यशस्वी होत असताना आपण आपले ध्येय ठरवतो, परंतु ध्येय साध्य करताना नेमकी कोणत्या छोट्या छोट्या चुका होतात. आपलं ध्येय ठरवल्यानंतर आपण त्या दृष्टीने सर्व नियोजन करतो, त्यासोबत खूप कष्ट देखील घेतो. सर्व नियोजन करत असताना त्याचं व्यवस्थित अंमलबजावणी, प्रॅक्टिस, सराव सर्व पद्धतीने सर्व गोष्टी या व्यवस्थित चाललेल्या असतात. आपण स्पर्धेमध्ये उतरलेलो असतो, परंतु या स्पर्धेमध्ये आपण कधीकधी आपलं जे ध्येय आहे, आपण जे ठरवलेल्या गोष्टी आहे, आपलं टार्गेट, आपलं गोल आपण नकळत काही व्यक्तींसोबत या शेअर करतो, सांगतो. आपल्याला कुठंतरी वाटतं की आपण मन मोकळं केलं पाहिजे किंवा आपण या गोष्टी सांगितल्या पाहिजेत, परंतु समोरची जी काही व्यक्ती असेल तिचा स्वभाव किंवा त्या व्यक्तीच्या मनामध्ये जर चुकीचा जर हेतू असेल, कधीकधी हेतू देखील चांगला असतो आणि पर्यायाने त्या व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीला नकळत आपलं ध्येय सांगितलं जात असतं की कशा पद्धतीने हे चांगलं काम करताय, आणि त्यामुळं आपलं जे ध्येय आहे, आपल्याला जे साध्य करायचं आहे ते नकळतपणे चांगल्या व्यक्तींकडून म्हणा किंवा चुकीच्या व्यक्तींकडून पण जिथं जायला नको अशा ठिकाणी या गोष्टी जात असतात. आणि त्यामुळं आपलं ध्येय साध्य करत असताना हळूहळू आपल्याला प्रतिस्पर्धी हे निर्माण होत असतात. काही प्रतिस्पर्धी आपल्या विरोधात असतात, काही प्रतिस्पर्धी आपल्यामध्येच लपलेले असतात आणि पर्यायाने हे जे व्यक्ती आहे ते आपल्याला संकट निर्माण करत असतात, आपल्याला कोणत्या ना कोणत्या कामामध्ये गुरफटवत ठेवत असतात आणि त्यामुळे आपल्या ध्येयापासून आपल्याला विलंब होण्याकरिता जेवढे शक्य होईल तेवढे प्रयत्न काही व्यक्ती हे करत असतात. त्याच्यामागे कधीकधी त्यांचा काही हेतू पण असू शकतो आणि कधीकधी काही विकृती पण त्यामध्ये असतात. आणि त्यामुळं आपण आपलं ध्येय, आपण आपलं काम तर चांगल्या पद्धतीने करतच असतो, परंतु त्यामध्ये जेव्हा आपलं ध्येय हे चुकीच्या व्यक्तींना पर्यंत पोहोचतं तर पर्यायाने आपल्याला आपलं ध्येय साध्य करत असताना या इतर गोष्टींचा देखील खूप त्रास हा सहन करावा लागतो. आणि पर्यायाने कधीकधी हा त्रास इतका वाढतो की आपण आपलं ध्येय साध्य करण्याकरिता जे काम आपण करत असतो तर त्या कामापेक्षा या इतर त्रासामध्येच आपला जास्त वेळ जातो आणि पर्यायाने आपण आपल्या ध्येयापासून खूप दूर वरती जात असतो. त्यामुळे या एका छोट्या गोष्टीमुळे की जी आपण काही व्यक्तींबरोबर ही शेअर केलेली असते, सांगितलेली असते, ती व्यक्ती चांगली पण असू शकते, वाईट पण असू शकते. पर्यायाने ह्या पद्धतीने आपलं ध्येयापासून आपण विचलित होतो आणि आपल्या ध्येयापासून दूर करण्यासंदर्भात इतर देखील व्यक्ती आपल्याला हे त्रास देतात आणि आपलं ध्येय हे बऱ्याच वेळेस या छोट्या छोट्या चुकांमुळं साध्य होत नाही. आणि त्यामुळं आपलं ध्येय साध्य करण्याकरिता आपल्याला एकाग्र व्हावं लागणार आहे. आपलं ध्येय कुणासोबतही आपल्याला ते शेअर करायचं नाही आहे. छोट्या जरी गोष्टी असतील परंतु आपल्या ध्येयासंदर्भातील, आपल्या सक्सेस संदर्भातील या छोट्या छोट्या गोष्टी जोपर्यंत आपलं सक्सेस साध्य होत नाही तोपर्यंत कधीही आपल्याला शेअर करायचं नाही. आणि हे होत असताना जेव्हा आपल्याला हा त्रास होतो तर त्यामध्ये कधी कधी आपल्याला अपमान देखील सहन करावा लागतो. आणि हा अपमान असतील, बोलणे असतील, कारण आपलं ध्येय आपल्याकडून जेव्हा साध्य होत नाही तर साध्य न झाल्यामुळं आपल्याला कधी कधी यामध्ये वैफल्य देखील येत असतं, फ्रस्ट्रेशन येत असतं. जेव्हा आपलं कार्यसिद्धीस जात नाही, स्पर्धक, शत्रू यांच्याकडून जेव्हा अडथळे आणले जातात तर त्यामुळं आपल्याला वैफल्य हे येत असतं आणि उमेद जी आहे ती देखील कमी होत असते, आत्मविश्वास कमी होत असतो, मानहानी आपली झालेली असती, फजिती झालेली असती, लोक निंदा करतात आणि तोंडावरती कधी कधी काही ठिकाणी नावं देखील ठेवतात. आणि त्यामुळं आपल्याला आपलं सक्सेस, आपलं ध्येय जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आपल्याला ती सक्सेस ध्येय मिळवण्याचा जे मार्ग आहे ते मार्ग कधीही कोणासोबत हे शेअर करू नये, कुणालाही सांगू नये.